तर एक आदर एक आदरणीय व्यक्तिमत्व आज आपल्या या स्पर्धेला उपस्थित आणि त्यांच्या पूर्ण मित्रपरिवाराच्या शुभ हस्ते आणि तसेच शिवशक्ती मित्रमंडळ यांच्या शुभ हस्ते इथे नाणेफेकीचा कौल केला जातोय. नक्कीच आपण पाहतोय निनाई देवी चषक दोन हजार सव्वीस चा जो अंतिम क्षण आलेला आहे, ठेपलेला आहे. क्षणाची आपण वाट पाहत होतो, कारण या कोणाचं नाव कोरलं जाईल याची उत्सुकता सर्व प्रेक्षक रसिकांना आणि सर्व वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचे जे जे संघ आहेत त्यांना सुद्धा लागली होती आणि त्याचाच हा अंतिम क्षण आज येऊन ठेपलेला आहे. आपण पाहतोय
एकच minute. Man of the match Machhindra या लगेच या, धावत या. Man of the match Machhindra, Machhindra सामनावीर या सामन्याचा लगेच या मच्छिंद्र. व्यास टॉस का बॉस याच स्टेजवरती सामनावीराचा पुरस्कार दिला जाईल, लगेच यायचा आहे.
संघ नायक इथे आपण पाहतोय या आपल्या टॉस का बॉसच्या मंचावर आणि आदरणीय सन्माननीय प्रकाशजी पवार साहेब यांच्या मित्रपरिवाराच्या परिवाराच्या वतीने इथे टॉस केला जातोय. बॅटिंग घेतलेली आहे दावरी ना, दावरीच्या संघनायकाने इथे बघा टॉस जिंकलेला आहे. काय निर्णय प्रथमतः असेल?
आम्ही बॅटिंग घेऊ पहिले.
आणि बॅटिंग म्हटलं तर षटक आपली आहे, एक षटक काय असेल?
आम्ही जास्तीत जास्त मारण्याचा प्रयत्न करू.
किती? कारण सहा चेंडूंचा खेळ
एक पं एक पंधरा सोळापर्यंत.
आणि संघामध्ये काय बदल नाही. तर बेस्ट ऑफ लक, आपल्याला शुभेच्छा आहेत आपल्या या अंतिम फेरीसाठी. आणि इथे आपण पाहतो तामिनीचा संघनायक सुद्धा आहे. टॉस जरूर हरलेला आहे, परंतु मॅटर असा असेल की फायनल ही आहे. या फायनलमध्ये तुम्हाला चांगला खेळ करावा लागेल. त्यांनी सांगितलं आम्ही चांगले जास्तीत जास्त धावा करण्याचा प्रयत्न करू. तुमच्या गोलंदाजावर म्हणजे जो पहिला एकच गोलंदाज आहे त्याच्यावर विश्वास असेल का?
हा.
त्याला कमी धावामध्ये रोखण्याचा प्रयत्न त्यांना कराल का?
हा सुरेश साळुंके आहे, त्याच्यावर भरोसा आहे आमचा.
नक्कीच. आणि तुला सुद्धा बेस्ट ऑफ लक या मॅच साठी शुभेच्छा असतील. आणि मी मच्छिंद्र आपल्याला मॅन ऑफ the मॅचचा पुरस्कार मिळाला, आपण सुद्धा यायचा आहे. इथे एक वॉच ठेवलंय आणि आदरणीय प्रकाशजी पवार साहेबांच्या शुभ हस्ते इथे हे घड्याळ वितरित केलं जात आहे, त्याचा सन्मान केला जातोय. वेल डन, वेल प्लेड. आणि भविष्यासाठी तुला शुभेच्छा असेल आणि पुढच्या मॅच साठी सुद्धा शुभेच्छा असतील.
परंतु यानंतर मी मात्र जास्त वेळ घेत नाहीये, परंतु आपले जे एक आदर्श व्यक्तित्व आज आपल्या इथे या स्पर्धेला लाभलेलं आहे, शुभाशीर्वाद देण्यासाठी या आदर्श व्यक्तिमत्वाचं नक्कीच मनोगत जाणण्यासाठी सर्व उत्सुक आहेत. सर, ऑल ओव्हर आपण पाहिलं तर या स्पर्धेबद्दल आपण काय म्हणू शकाल?
शिवशक्ती मित्रमंडळ म्हणजे काय, एक नंबर मित्रमंडळ आहे आमचं. जय भवानी मित्रमंडळ असू द्या, माझ्या बारावाड्या तेरावाड्या कुठलंही मंडळ असू द्या, एक नंबरनं काम करतं. सर्व पहिल्यापासून ते लास्टपर्यंत चांगली कामं करतात. त्यासाठी आता ज्यांनी टॉस जिंकला आणि ज्यांनी टॉस जिंकला नाही, दोन्हीही दोघांनाही शुभेच्छा, त्यांना बी शुभेच्छा, बी शुभेच्छा.
नक्कीच नक्कीच सरांनी आपला व्यक्तिगत म्हणजे व्यक्ती ज्या आपलं मनोगत केलेलं आहे, परंतु शेठचं आपले जे शेठ आहेत त्यांचं सुद्धा आपण इथे मनोगत त्यांना संधी देऊया.
आमच्या गावाची खासियत आहे बारावाडी आणि सर्वांचे संघ आहेत आणि सर्वच लोक एवढे उत्सुक आहेत, ते बघूनच खूप आश्चर्य वाटतं आणि खूप वाडीचे सगळ्यांचे.
धन्यवाद, धन्यवाद. दोन्ही आपल्या हे आदर्श व्यक्तिमत्व आपल्या व्यासपीठावर पुन्हा एकदा त्यांना विनंती करतोय आपण विराजमान व्हायचं आहे आणि दोन्ही संघांना विनंती करतोय लवकरात लवकर सामना चालू करायचा आहे. ज्यांनी फिल्डिंग घेतले अर्थातच तामिले संघ आपण फिल्डिंगसाठी लगेचच या आणि बॅटिंगसाठी जो डावरीचा संघ आहे त्यांनी लगेच त्यांचे दोन बॅटर तयार ठेवायचे आहेत, मैदानाच्या आतमध्ये पाठवायचं आहे. तर नक्कीच आपण पाहिलं आपल्या या व्यासपीठावर आणि मी विनंती सुद्धा करतोय की आपल्या या सर्व मान्यवरांना व्यासपीठावर विराजमान होण्याची मी विनंती करतोय. पुन्हा येऊया कॉम्बॉक्स मध्ये. अर्थातच आपला एक पाटण तालुक्याचा बुलंद आवाज आणि गोड आवाज आपण ज्यांना दोन दिवस गेले ऐकतोय ते आमचे प्रकाश करंडे सर. धन्यवाद. मी मात्र थोडा वेळ थांबतो. Thank you so much.
चला मॅच चालू करूयात. मेगा फायनल ची महालढत कोण होणार या स्पर्धेमधला दादा संघ? शिवशक्ती इलेव्हन एकावडेवाडी युवा ग्रुप आयोजित कैलासवासी शंकर विठ्ठल कदम यांच्या स्मरणार्थ निनाई देवी चषक दोन हजार सव्वीस तिसरं महापर्व आहे. कोण बाजी मारणार? मेगा फायनलच्या लढतीमध्ये आपण पाहतो एका बाजूला संघ अजित इलेव्हन तामिने, दुसऱ्या बाजूला सिद्धेश्वर इलेव्हन डावरी. सहा बॉलची मॅच आहे. कोण घेऊन जाणार या स्पर्धेचा करंडक? रतन आणि दशरथ सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. Tanaji on bowling mark.
तीन षटकारात सलगच्या तीन हजार रुपये, तीन चौकारास दोन हजार रुपये आणि तीन विकेट साठी दीड हजार रुपये असं पारितोषिक आहे फायनल मध्ये. कोणता खेळाडू या पारितोषिकाचा लाभ उचलेल? कारण की बापू तयार आहेत, वजन भरपूर आहे, कमी करायला खेळाडू कोणता तयार आहे हे आपण पाहूया. या फायनलच्या लढतीमध्ये मेगा फायनलचा महामुकाबला या खेळपट्टीवरती रंगलाय. फोर्टी प्लस दिवा कोळीवाडा याच क्रीडांगणाने भरपूर मोठे खेळाडू आपल्याला दिलेत. फटका चांगला आहे रतनच्या बॅट मधून दे दनादन या बॉल वरती आलाय सरळ स्क्वेअर लेग बाउंड्री लाईनच्या बाहेर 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 षटकार. सात धावा धावफलकावरती. पहिल्या बॉल वरती एक सिंगल जरूर आली होती आणि या बॉल वरती जर का पाहिलं तर रतनने मात्र आपले इरादे स्पष्ट केले, षटकार ठोकला. दोन्ही खेळाडू अनुभवी, अनुभव भरपूर आहे दोन्ही खेळाडूंकडे. कोण होणार दादा खेळाडू या मेगा फायनलच्या लढतीमध्ये? पहिला तर आलाय रतनच्या बॅट मधून, सलग तीन लगावले तर तीन हजार मिळणार आहेत. फटका फसलाय, आता चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक आहे, कॅच भरपूर महत्वाचा, नो मॅन्स लँड मध्ये चाललाय बॉल, वन बाउन्स गॅदर करतोय संदीप, फेकेल परंतु दोन धावा थांबवू शकले नाही. अगदी वेगाने पूर्ण केल्या दोन धावा. नऊच्या घरामध्ये धाव फलक. फटका हा देखील फसलाय, नाही निघून जाणारे बॅटच्या बरोबर मध्ये च्या पलीकडे रतन साळुंकेच्या बॅट मधून आणखीन एक दर्जेदार षटकार. पंधरा धावा धावफलकावरती, चार चेंडूंचा खेळ झालाय, अजून दोन बॉलचा खेळ बाकी आहे. कमी गतीचा लोअर फुल टॉस ज्युसी होता, पाठवलाय गोशांगी क्षेत्रामध्ये, एक सिंगल तिथे मिळते. सोळा धावा धावफलकावरती, शेवटचा बॉल टार्गेट होणार सेट. लगेच दावरी टीम आपण तयार राहायचंय.
शेवटचा बॉल पूर्णपणे नजरा खेचून घेतल्या. शेवटच्या बॉलवरती चेंडू हवेमध्ये, क्षेत्ररक्षक धावेल. कॅच हातामधून निसटला आणि बॉल गेला गोशांकी क्षेत्रामध्ये. एक सिंगल मिळाले शेवटच्या बॉलवरती. सतराच्या घरामध्ये धावफलक आणि अठरा धावांचं टार्गेट आहे. डावरी टीम लगेच या मैदानाच्या आतमध्ये अठरा धावा बनवायच्या आहेत. टीम अजित इलेव्हन तामिने संघाला चेंडू त्यांच्याकडे सहा असणार आहेत. सहा मध्ये अठरा. त्याचबरोबर माननीय आदरणीय अधिक फडकर साहेब यांचा शुभ सन्मान या मुख्य व्यासपीठावरती आम्ही घेऊ इच्छितोय. आयोजक कमिटी यांना मी विनंती करतो आपल्या शुभ हस्ते अधिक फडकर साहेबांचा इथे सत्कार करायचा आहे. चला लगेच या अजित इलेव्हन तामिने संघ. बापूंची इच्छा आहे कोणत्या तरी एका खेळाडूने हे पारितोषिक न्यायला हवं. आम्ही तत्पर बसलो इथे, आम्ही खंबीर आहे. खेळाडू प्रयत्न करतायत परंतु अगदी अपयश येतंय. दुसऱ्या डावामध्ये आपण प्रवेश करतोय मेगा फायनलच्या. अठरा धावांचं लक्ष आहे, अठरा बनवायच्या आहेत सहा मध्ये. चला सलामीची जोडी लगेच पाठवा. संतोष आणि मच्छिंद्र सलामीची जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली आहे. एक कटर गोलंदाज म्हणून ज्यांची ओळख आहे राजू मोहिते. सहा चेंडूंचा खेळ, सलगच्या तीन षटकारास तीन हजार रुपयाचं कॅश प्राइज आहे. तीन चौकारास दोन हजार रुपयाचं कॅश प्राइज आहे.
Machhindra on strike, non strike वरती संतोष. चला जास्त वेळ घेऊ नका, अंधार वाढतोय. बॅटिंग करत असताना चेंडू दिसायला हवा. दुसऱ्या डावाला सुरुवात होते. अठरा धावांपर्यंत पोहोचायचं आहे. मच्छिंद्र ऑन स्ट्राईक. पहिलाच बॉल मच्छिंद्रसाठी, वेग भरपूर होता, हाताच्या वरून बॉल गेलाय. डीपला प्रोटेक्शन शिवाजी आहे. एक सिंगल मिळाली पहिल्याच बॉल वरती. थोडासा लेट झाला मच्छिंद्र हा फटका खेळण्यासाठी. चेंडू अगदी वेगाने बॉडीच्या जवळ आला. बॅट स्विंग थोडीशी उशिरा झाली. पुन्हा सुरुवात करावी लागणार आहे. रिदम चुकला कुठेतरी गोलंदाजांचा. त्यानंतर पुन्हा आपल्या रनअप वरती सेट झाले. पाच मध्ये सतरा करायचे आहेत. मेगा फायनल मध्ये आपण आहोत. खोलटप्प्याचा बॉल खोदून काढलाय. चेंडूला चांगला स्टॉप तिथे मिळाला. डीपला प्रोटेक्शन आहे. एकच सिंगल मिळेल. षटकार चौकारांची आतिषबाजी करावी लागणार आहे. चार मध्ये सोळाची गरज आहे. हो, खोलवटप्प्याचा बॉल आपण पाहतोय, अगदी पायामध्ये होता. डाव्या यष्टीच्या वरून गेलाय बॉल, निर्धाव. आता तीन मध्ये करायचे आहेत सोळा. दोन षटकार एक चौकार किंवा तिन्ही षटकार या पद्धतीचीच बॅटिंग करावी लागणार आहे. उलटाच बॉल होता, वेग भरपूर होता, हवा असा खेळून काढता आलेला नाहीये. एक सिंगल. मॅचचा चेहरा कुठेतरी स्पष्ट झालाय. दोन मध्ये आता पंधराची गरज आहे. मेगा फायनल मध्ये आपण आहोत आणि मेगा फायनलची ही अंतिम लढत आहे.
अरे बॅटने फटका प्रतिमे निघून गेलाय सीमारेषेच्या पलीकडे सहा धावांसाठी षटकार. एक मध्ये नऊ करायचे. हा बॉल शेवटचा बॉल आणि या स्पर्धेमधला दादा संघ पुनश्च सिद्धेश्वर इलेव्हन डावरी संघ राहिलाय या स्पर्धेमध्ये दादा संघ.